B A M S, B H M S, B U M S करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. एक्झॅक्टली काय झालेलं आहे म्हणजे ऑल इंडिया काउन्सिलिंग जो फिफ्टीन पर्सेंटचा कोटा होता, जो सीईटी सेलच्या अंतर्गत आपण जे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जो पंधरा टक्के कोटा असायचा प्रायव्हेट अनएडेड कॉलेजसाठीचा, तर त्याचे युजली दोनच राऊंड व्हायचे, पण या वर्षीपासून तिसरा राऊंड देखील ऍड केलेला आहे. याच्याने सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होणार आहे. ज्यांना कमी मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना तर ही सुवर्ण संधी म्हणायला काही हरकत नाही. त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचा जो तिसरा राऊंड आहे B M S, B H M S, B M एसचा, त्याचे नवीन रजिस्ट्रेशनचा देखील टाइम टेबल आलाय. हे नवीन रजिस्ट्रेशन कोणी करायला पाहिजे, ऑल इंडियाला आम्ही अप्लाय केलं तर काय फरक फरक पडू शकतो, स्टेट कोट्यामध्ये आम्ही जाऊ शकतो का, असे असंख्य प्रश्नांची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं VIBRANT ADMISSION GUIDANCE या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, अत्यंत महत्वाची नोटीस आहे. मी काही गोष्टी सांगतो सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांना महाराष्ट्रामध्ये B M S, B H M S किंवा बी U M S करायचं असेल, सर्व विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक ही नोटीस ऐकायची आहे. दोन नोटीस आलेले आहेत, त्याच्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहे. आता बघा, एक आहे नोटीस नंबर टू. ही जी नोटीस आहे B M S, B H M S, B M S साठी fifteen percent all India quota, ज्याचा आपण बावन्न हजार म्हणजे पन्नास हजार डिपॉझिट आणि दोन हजार रुपये प्रोसेसिंग फी भरली होती. त्याचे दोनच राऊंड होते. गेली तीन वर्षापासून फक्त दोनच राऊंड होत आहेत आणि सेकंड राऊंड नंतर राहिलेल्या जागा स्टेटला थर्ड राऊंडला सरेंडर व्हायच्या. परंतु आता ऍडिशनल तिसरा राऊंड त्यांनी यावर्षी सुरू केलेला आहे. मग आता त्याचे रूल्स काय आहेत ते पण बघणार आहेत. मग आता ह्याच्यासाठीचा हा थर्ड राऊंड आहे, ठीक आहे. आता याचा कॅप राऊंड तीन साठी बघा काय सांगितलेलं त्यांनी, CAP round three for B M S, B H M S, B M S for private unaided minority colleges, ठीक आहे. मग आता बघा, online registration, online registration for all India quota fifteen percent only in private college on website, ठीक आहे. Only for those candidates who had not registered earlier or whose round two seat was cancelled or not joined. बघा, आता हे रजिस्ट्रेशन कोणासाठी आहेत, ज्यांनी आधी रजिस्ट्रेशन केलंच नव्हतं त्यांच्यासाठी आहेत, किंवा ज्यांना राऊंड टू मध्ये सीट मिळालेली होती किंवा त्यांनी ऍडमिशन घेतलं नाही किंवा त्यांनी जॉईनच केलं नाही कॉलेजला जाऊन, तर अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नवीन रजिस्ट्रेशन करावं लागेल. याची डेट आहे अठरा, एकोणीस, वीस, तीन दिवस दिलेले आहेत. वीस तारखेच्या रात्री बारा वाजेपर्यंत आहे, रात्री पीएम दिलेला आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर मग याचं पेमेंट करावं लागेल. पेमेंट बघू शकतात, पन्नास हजार रुपये काय आहे डिपॉझिट आहे, दोन हजार रुपये प्रोसेसिंग फीस, असं आपल्याला टोटल बावन्न हजाराचं पेमेंट करावं लागेल. त्याची पण डेट सेम आहे अठरा, एकोणीस, वीस, ठीक आहे. त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स वगैरे सगळे अपलोड करावे लागतील. त्याच्यानंतर काय, publication of seat matrix for CAP round three. मग कॅप राऊंड थ्री साठीचं सीट मॅट्रिक्स वीस तारखेला पब्लिश होणार आहे. मग राऊंड वन, राऊंड टू नंतर ऑल इंडियाच्या ज्या पंधरा टक्के जागा होत्या त्याच्यानंतर काय ज्या काही जागा शिल्लक राहणार, जागा बऱ्याचशा शिल्लक राहिलेल्या आहेत, तर या जागा शिल्लक राहिलेल्या जागांचं सीट मॅट्रिक्स वीस तारखेला आपल्याला समजेल.
पुन्हा काय प्रोव्हिजनल, कंबाईन प्रोव्हिजनल. आता कंबाईन कशामुळं? ऑलरेडी जे ज्यांनी राऊंड वन राऊंड टू ला आधी रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि आता जे नव्यानं करतील यांची कंबाईन मेरिट लिस्ट येणार, ती येणार एकवीस तारखेला. त्यानंतर ऑनलाईन प्रिफरन्सेस म्हणजे चॉईस फिलिंग डबल करावी लागेल आपल्याला for fifteen percent all India quota. एकवीस, बावीस, तेवीस तीन दिवस दिलेले आहेत, तेवीस तारखेच्या रात्री बारा वाजेपर्यंत. त्यानंतर काय सांगितलं? डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट केव्हा लागेल? पंचवीस तारखेला रिझल्ट लागेल. आणि ऍडमिशन घेण्यासाठी काय फिजिकल जॉईनिंग केव्हापासून आहे? सव्वीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत ज्यांना नंबर लागला त्यांनी जाऊन ऍडमिशन घ्यायचं. Last date of resignation of CAP round three seats with forfeiture of security deposit ते आहे तीस तारखेपर्यंत. हा शेवटचा राऊंड असणार आहे ऑल इंडियासाठीचा, पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेजसाठीचा. आणि याच्यामध्ये सुद्धा नंबर लागून जर कॅन्सल केलं सीट तर तुम्हाला ते तीस तारखेच्या आत कॅन्सल करता येतं, पण तुमचं फीस जाणार आणि ह्याचे अन्य देखील नुकसान पुढे होऊ शकतात. ते देखील कसे असणार ते आपण सांगू. ठीक आहे. मग आता हे बघा, महत्वाचे इन्स्ट्रक्शन बघा काय सांगितलेलं याचं. मग स्टेटचा पण आलेला आहे, स्टेटचं पण मी तुम्हाला त्याच्यासोबत सांगणार. Candidates who have joined seats for round two are eligible for betterment in round three. Such candidates need to fill preferences as per schedule. महत्वाचा एक रूल आहे. आता राऊंड दोनच होते, त्याच्यानंतर आपण काय सांगितलं होतं? There is no any kind of upgradation, कारण की राऊंडच नव्हता पुढचा आणि ज्यांनी ऍडमिशन घेतलं त्यांना तर पुढे स्टेटला पण जाता येत नव्हता. हा तर रूल होता. ज्यांनी कॅन्सल केलं त्यांना स्टेटला जाता येत होतं. पण आता काय सांगितलं त्यांनी? कॅन्डिडेट्स who have joined म्हणजे ज्यांनी ऑल इंडियाच्या सेकंड राऊंड ऍडमिशन घेतलेले for round two are eligible for betterment in round three. म्हणजे तुम्ही आता बेटरमेंटला जाऊ शकता. मग याच्यासाठी काय करायचंय? जस्ट राऊंड तीनची तुम्हाला फक्त चॉईस फिलिंग करायची. You are eligible for betterment in round three. तुम्ही राऊंड थ्री साठी कन्सिडर केले जाणार. Candidates who did not join the seat allotted in CAP round two or cancel, म्हणजे तुम्ही ऍडमिशन घेतलंच नाही, गेलाच नाही किंवा ऍडमिशन घेतलं होतं नंतर जाऊन कॅन्सल केलेलं आहे, the seat during CAP round two need to register again and pay the requisite fee. मग अशा विद्यार्थ्यासाठी डबल तुम्हाला बावन्न हजार रुपये फी भरावे लागतील, डिपॉझिट आणि fee security, if they wish to participate in round तीन. म्हणजे राऊंड टू ला तुम्हाला कॉलेज मिळालेलं होतं, तुम्ही जाऊन ऍडमिशन घेतलं नाही किंवा काही जणांनी ऍडमिशन घेतलं आणि पुन्हा जाऊन कॅन्सल केलंय, अशा विद्यार्थ्याला जर तिसऱ्या राऊंडला ऑल इंडियाच्या अप्लाय करायची इच्छा असेल तर अशा विद्यार्थ्यांनी डबल रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि त्यांना पुन्हा एकदा बावन्न हजार रुपये भरावी लागतील. Such candidate should register again by using different mobile number and email I D than the one used for previous. आता हे डबल रजिस्ट्रेशन करावं लागेल असे विद्यार्थी ज्यांचं कॅन्सलेशन झालं, तर नव्यानं जे रजिस्ट्रेशन करणार त्यांना काही हेडॅक नाहीये, पण ज्यांचं राऊंड टू ला नंबर लागला होता ऍडमिशन न घेतलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्यांना जो मोबाईल नंबर, ईमेल आयडी हे युनिक असतात. परंतु अशा सर्व विद्यार्थ्यांना ऑलरेडी सीईटी सेलनं सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमचा डिफरंट दुसरा मोबाईल नंबर तुम्ही तुमच्या पालकांचा यूज करा, तुमच्या भावाचा, बहिणीचा, कोणाचा तरी घरातल्यांचा मोबाईल नंबर दुसरा द्यायचा, ईमेल I D दुसरा द्यायचा, जेणेकरून तिथे त्याच्यावर ओटीपी येईल आणि आपलं रजिस्ट्रेशन होईल. कारण की तोच mobile number, email I D टाकला तर युजर ऑलरेडी रजिस्टर्ड म्हणून येत असतं. त्यामुळे त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं की तुम्ही दुसरा मोबाईल नंबर वापरा, दुसरा ईमेल I D, परंतु ते एक्झिस्ट असलं पाहिजे, ते चालू असलं पाहिजे, कारण की ड्युरिंग ऍडमिशन प्रोसेस शेवटपर्यंत तुम्हाला त्याच्यावर ओटीपी वगैरे येत असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काय करायचं, आपल्या पालकांचा किंवा आपल्या रिलेटिव्ह म्हणजे भाऊ बहिणीचा वगैरे अशांचाच दुसरा नंबर किंवा मोबाईल मोबाईल नंबर किंवा ईमेल I D use करायचा. ठीक आहे. मग त्यांनी ते ते देखील क्लिअर केलेलं आहे. Joining in CAP round three is mandatory and if any candidate fails to join the allotted seat, the security deposit will be forfeited. म्हणजे तिसऱ्या राऊंडला नंबर लागला, ऍडमिशन घेणं कंपल्सरी, नाही घेतलं तर तुमचे ते पन्नास हजार वापस मिळणार नाही. Candidate allotted seat in All India quota round three of double A triple C will not be consider for CAP round three of fifteen percent All India quota state counselling. बघा काय सांगितलेलं आहे, ऑलरेडी आता आजच ऑल इंडिया कोटाचा नंबर लागलेला, म्हणजे गव्हर्नमेंटचा जे डबल ए ट्रिपल सी मार्फत ऍडमिशन झालेले होते, ज्यामध्ये पंधरा टक्के गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट होत्या आणि डीम युनिव्हर्सिटीचे कॉलेजेस होते, अशा विद्यार्थ्यांचा जिथं तिसऱ्या राऊंडला नंबर लागला असे विद्यार्थी अजिबात या राऊंडला कन्सिडर केले जाणार नाहीत. कारण की ऑलरेडी मी सांगितलेलं आहे, ऑल इंडियामध्ये जर नंबर लागलेला असेल, ऍडमिशन घ्या न घ्या, तुम्ही कुठल्याही प्रकारच्या स्टेट काउन्सिलिंग किंवा अन्य काउन्सिलिंगमध्ये इलिजिबल नसतात. म्हणजे ज्यांचा नंबर गव्हर्नमेंटला महाराष्ट्राच्या ऑल इंडिया कोटातून लागलाय किंवा बाहेरच्या राज्यात गव्हर्नमेंटला नंबर लागलाय किंवा डीम्ड युनिव्हर्सिटीला नंबर लागलाय, अशा विद्यार्थ्यांनी तिथेच जाऊन ऍडमिशन घ्या, कारण की तुम्ही इथे अजिबात इलिजिबल नाही. ठीक आहे. पुन्हा काय, rules for admission seats under All India quota, ते ते बाकीच्या सर्व गोष्टी सेमच आहेत, डबल काही सांगण्यासारखं नाहीये. आणि इथे एक सांगितलं, State Counselling Authority will conduct the third round of, आता हा जो सांगितलं third round of All India quota of private seats and vacant seats shall be converted into the state quota as per the instruction from the Ministry of, याचं म्हणजे तिसरा राऊंड कंडक्ट करायला सांगितलं, त्याच्यानंतर हे होईल. आणि इथे ऍडमिशन नाही घेतलं तर तुमचं डिपॉझिट मात्र फोरफिट होणार. ठीक आहे. आता एक महत्वाचा याच्यातला एक पॉईंट एकच आहे, candidates who are allotted seat in both quota, state quota and All India quota, कारण की स्टेटचा पण थर्ड राऊंड सायमल्टेनियस, जसे पहिले दोन राऊंड सायमल्टेनियस झाले तसंच ऑल इंडिया, मी स्टेटचं देखील आता बोलणारच आहे. ठीक आहे. Candidates who are allotted seat in both quota म्हणले state and All India will have to decide which quota seat they want to join. म्हणजे हे विद्यार्थ्यावर डिपेंड. आता सपोज आता एखाद्या विद्यार्थ्याने ऑल इंडिया कोटा याच्यातून बावन्न हजार रुपये रजिस्ट्रेशन भरून एक चॉईस फिलिंग केली आणि त्याच विद्यार्थ्याने थर्ड राऊंडच्या स्टेट काउन्सिलिंगमधून पण चॉईस फिलिंग केली आणि एखाद्या विद्यार्थ्याला दोन्हीही कोट्यामधून कॉलेज मिळालेले असतील तर ती विद्यार्थ्याची चॉईस आहे, त्याला ऑल इंडियाची सीट पाहिजे का त्याला स्टेटची सीट पाहिजे, हे विद्यार्थ्यावर डिपेंड आहे. Candidates can join seat only through one quota at a time, एकाच कोट्यातून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. ठीक आहे. बाकीचा हा एलिजिबिलिटी क्रायटेरिया तो सेम आहे. हे झालं याचं. आता याच पद्धतीने काय सांगितलं आणि याची महत्वाचे रूल्स थोडंसं लगेच मी समजून सांगतो. ठीक आहे. आता सेम आलेला आहे नोटीस नंबर बावीस, याच्यामध्ये online registration CAP round Three schedule for B M S B H M S. म्हणजे स्टेट कोट्याचा राऊंड तीनचा टाइम टेबल आलेला आहे. याच्यात काय सांगितलं? सेम डेट्स आहे, सेम ऑनलाईन रजिस्टर. आता हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन का करावे लागणार आहे डबल याच्या स्टेटसाठी? ज्यांना महाराष्ट्र स्टेटचा जो कोटा होता, राऊंड टू ला ज्यांचा नंबर लागला होता, त्यांनी जाऊन ऍडमिशन घेतलं नाही किंवा राऊंड वन ला नंबर लागलेला होता, राऊंड टू ला गेले, राऊंड टू ला तुम्हाला सीटच मिळालेली नाही, म्हणजे काय झालं त्याचा राऊंड वनचीच. मग काही जणांनी जाऊन कॅन्सल केलेला आहे. ज्यांनी ऍडमिशन जाऊन कॅन्सल केले, ज्यांचं जॉईनिंग स्टेटस आता राऊंड टू ला नाहीये, म्हणजे तुम्ही नंबर लागला होता पण ऍडमिशन घेतलेले नाहीत, अशा सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा जर राऊंड तीन ला महाराष्ट्राच्या राहायचं असेल स्टेट कोट्याला, तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल अठरा, एकोणीस, वीस मध्ये. ठीक आहे. राऊंड वन ला फ्री एक्झिट होतं, तेव्हाच तुमचा नंबर लागला, तुम्ही नाही गेलात तरी चालतं. पण राऊंड टूचं महत्वाचं आहे, ज्यांचा नंबर लागला होता, ऍडमिशन घेतले नाही, असे विद्यार्थी प्रोसेसच्या बाहेर गेले. प्रोसेसमध्ये राऊंड तीनला यायचं असेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. अजून दुसरे कोणते विद्यार्थी असतील ज्यांनी आतापर्यंत स्टेट कोट्याला रजिस्ट्रेशनच केलं नाही, कारण की माझ्याकडे काही एमबीबीएसचे असे रजिस्ट्रेशन झालेले होते की जे रिपीट करायला ते आणि त्यांचा विचार बदलला, आता मला एमबीबीएस किंवा बीडीएस करायचं. तसे काही विद्यार्थी अजून असू शकतात की ज्यांचा विचार बदलला आणि त्यांना बीएमएस करायचा असेल तर तुम्हाला नव्यानं रजिस्ट्रेशन करायची एक संधी राऊंड तीनला मिळते मित्रांनो. आता बघा, पेमेंट पण करावं लागेल, जे युजली आपलं एक हजारचं आहे. ज्यांना मॅनेजमेंट कोट्याचं करायचं, आयक्यू कोटा जो असतो, इन्स्टिट्यूशनल कोटा, त्याचं पाच हजार पेमेंट असतं. स्टेट आयक्यू दोन्ही केलं तर सहा हजाराचं पेमेंट करायचं. डॉक्युमेंट अपलोड सेम तारीख आहे, अठरा, एकोणीस, वीस. ऑल इंडियाच्या डेट सेम आहे, स्टेटच्या डेट सेम आहे. सीट मॅट्रिक्स वीस तारखेला येणार, त्यानंतर मेरिट लिस्ट एकवीस तारखेला येणार, चॉईस फिलिंग तुम्हाला एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस तारखेच्या रात्री बारा वाजेपर्यंत. रिझल्ट लागणार पंचवीस तारखेला, ऍडमिशन घ्यायला सव्वीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत. म्हणजे इथं तुमचा ऑल इंडियामधून नंबर लागू किंवा स्टेटमधून, दोन्हीचा रिझल्ट पंचवीस तारखेला यायला लागणार आणि तुम्ही कुठल्याही एका कोट्यातून ऍडमिशन या तारखेमध्ये घेऊ शकता. ठीक आहे. आता इथे काही महत्वाचे instruction. Candidate who have already registered need not, म्हणजे आधी रजिस्ट्रेशन केलं, डबल करायची गरज नाही. कॅन्डिडेट्स who have cancelled, बघा आता लक्षात घ्या, who have cancelled or not join allotted seat in B M S, B H M S, B U M S group B CAP round two, म्हणजे कॅप राऊंड टू ला तुम्ही ऍडमिशन घेतलं नाही, has to unlock application and submit once again and make payment for candidate log in. ज्यांनी नंबर लागून ऍडमिशन घेतलं नाही, अशा विद्यार्थ्यांना डबल रजिस्ट्रेशन करावं लागेल. म्हणजेच काय करावं लागतो? त्यांचा फॉर्म अनलॉक करावा लागतो आणि पुन्हा पेमेंट करावं लागतं आणि मग लॉक करायचं, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन होणार. पुन्हा choices filled by the candidate for CAP round two will be treated as null and void. म्हणजे आधीचे चॉईस फिलिंग तर जाणारच आहे, नव्यानं तुम्हाला चॉईस फिलिंग करावी लागेल. Candidate must complete registration and upload the document वगैरे. आता पाचवा नंबरचा पॉईंट महत्वाचा आहे. Candidate allotted a seat in All India quota round three of double A triple C will not be considered for CAP round CAP round three and subsequent round for state counselling. ज्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये, मी ऑलरेडी नियम सांगितला होता, त्यासाठीच व्हिडिओ बनवलेला होता, मी मेसेज देखील आपल्या ग्रुपला केला होता. ज्यांना ऑल इंडिया गव्हर्नमेंट किंवा ऑल इंडियामधून डीम कॉलेजला नंबर लागला असे विद्यार्थी स्टेटच्या थर्ड राऊंडला पार्टिसिपेट करू शकत नाही, तिथं क्लिअरली सांगितलंय. पुढचा पॉईंट काय? It is mandatory to join the allotted seat of CAP round three. हे देखील विद्यार्थ्यांनी त्याच्यापेक्षा जास्त पालकांनी लक्ष देऊन ऐका आणि अजून कन्फ्युज असतात की नको ते पाहिजे, ते नको हे पाहिजे. या राऊंडला, थर्ड राऊंडला जर सीट मिळाली तर तुम्हाला ऍडमिशन घ्यावंच लागतंय. It is mandatory to join allotted seat in CAP round three. Candidates who are allotted a seat in CAP round three will not be considered for subsequent rounds irrespective of whether they join or do not join the allotted seat of CAP round three. तुम्हाला तिसऱ्या राऊंडला नंबर लागला, तुम्ही ऍडमिशन घ्या किंवा न घ्या, तुम्ही इथून पुढच्या राऊंडला कन्सिडर अजिबात केले जाणार नाहीत, हे सांगितलं. Candidate should also ascertain his eligibility. ते एक झालंय पीडब्ल्यू. अशा सर्व विद्यार्थ्यांना एक आहे की आता राऊंड तीनला जर नंबर लागला तर तुम्हाला ऍडमिशन मित्रांनो घ्यावंच लागतं. अगदी थोडक्यामध्ये मी काही समराईज करतो, लक्षात घ्या की आता दोन प्रकारचे टाइम टेबल आलेले आहेत. ठीक आहे, दोन प्रकारचे टाइम टेबल आले आहेत. आता एक्झॅक्टली कसे टाइम टेबल आहेत हे लक्षात घ्या. एक आहे fifteen percent fifteen percent all India quota. ठीक आहे, मग इथे आपल्याला B A M S, B H M S आणि बी U M S ला अप्लाय करता येईल. ठीक आहे, आणि दुसरं काय आहे आपला सेव्हन्टी पर्सेंट त्याला म्हणता येईल, कारण की फिफ्टीन आणि इकडचा मॅनेजमेंट कोटा गेला तर स्टेट कोटा जो रिमेनिंग आहे स्टेट कोटा. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा स्टेट कोटा, आता याच्यामध्ये काय आहे, राऊंड तीन चालू झालेला आहे, राऊंड तीन. तर याचा आधी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल, ज्यांनी केलं नाही त्यांनी करायचं. याच्यासाठी बावन्न हजार रुपये फी भरायची, रजिस्ट्रेशन करायचं. ज्यांना राऊंड टू ला आधी, कारण की दोनच राऊंड सांगितले होते आपण, दोनच राऊंड होणार होते. जे इथं जाऊन ज्यांना नंबर लागला होता काही जणांनी कॅन्सल केले, तुम्हाला राऊंड तीन ला यायचं असेल तर डबल फी भरून रजिस्ट्रेशन करू शकतात. या राऊंडसाठी कमी मार्क असलेल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अप्लाय करावं असं मी सांगतो, तुम्हाला सजेस्ट करतो. जरी तुमचे कमी मार्क, अगदी दोनशे चाळीस, अडीचशे, दोनशे तीस, दोनशे साठ मार्काच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा रजिस्ट्रेशन करा. अगदी कमी मार्क जे बीएचएमएस साठी ट्राय करायचे त्या सुद्धा विद्यार्थ्यांनी बीएचएमएस साठी इथं रजिस्ट्रेशन करून ठेवा. आधी केलं असेल तर फक्त चॉईस फिलिंग करायची, कारण की ही एक सुवर्ण संधी आहे. इथे कट ऑफ ड्रॉप होईल, कारण की इथे नंबर लागला ऍडमिशन घ्यावंच लागतं आणि आता जास्त करून विद्यार्थी बावन्न हजार रुपयाचे म्हणजे पन्नास हजार रुपयाचे रिस्क कोण घेणार नाही, त्यामुळे कट ऑफ नक्कीच ड्रॉप बघायला भेटेल आपल्याला ऑल इंडिया पंधरा टक्के मधून. त्यामुळे इथे एक सुवर्ण संधी विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आणि चॉईस फिलिंग करायची. राहिला प्रश्न इथल्या कोट्याचा, तर इथे विद्यार्थ्यांना काय करावं लागेल, ज्यांनी राऊंड टू ला राऊंड टू ला स्टेटच्या राऊंड टू ला जर तुमचा नंबर लागला होता आणि तुम्ही ऍडमिशन घेतलं नसेल किंवा जाऊन ऍडमिशन घेतलं होतं पुन्हा जाऊन कॅन्सल केलं असेल, तुम्हाला राऊंड तीन ला जायचं असेल तर तुम्हाला आधी रजिस्ट्रेशन करावं लागेल, नुसतं चॉईस फिलिंग डायरेक्ट करता येत नाही. <coughs> जसं आता एमबीबीएस ला विद्यार्थ्यांनी डबल रजिस्ट्रेशन केले होते एमबीबीएस बीडीएस साठी, तसं तुम्हाला आधी इथे ग्रुप बी साठी रजिस्ट्रेशन करावं लागेल, मगच तुम्हाला चॉईस फिलिंग करता येते. आधी रजिस्ट्रेशन आणि मग चॉईस फिलिंग करायची. ठीक आहे, चॉईस फिलिंग करायची.
ठीक आहे. फक्त या राऊंडला नंबर लागला तुम्हाला ऍडमिशन घेणं कंपल्सरी आहे. राऊंड थ्रीला जर तुम्हाला नंबर लागला तर तुम्हाला ऍडमिशन घेणं कंपल्सरी आहे. इथून पुढचे जे वॅकन्सी राऊंड असतात तिथे तुम्हाला जाता येत नाही. तुम्ही ऍडमिशन घेतलं तरी हेच कन्फर्म राहणार, नाही घेतलं ऍडमिशन तरी तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही, पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करता येत नाही. राऊंड वन राऊंड टू ला सीट मिळालेली होती, आताच्या या राऊंडला जर सीट मिळाली नाही तर आधीच कॉलेज तुमचं ॲटो रिटेन होत असतं. अशा विद्यार्थ्यांना पुढे जाताच येत नाही. ज्यांना राऊंड वन राऊंड टू आणि आता होणाऱ्या राऊंड तीन ला सीट मिळणारच नाही असे सर्व विद्यार्थी पुढच्या राऊंडसाठी एलिजिबल असतात. इथे देखील तुम्हाला नंबर लागला, ऍडमिशन घ्यावंच लागेल, तुम्हाला पुढे कुठेही जाता येणार नाही. ठीक आहे, ऍडमिशन नाही घेतलं तर हे तुमच्या पन्नास हजार रुपये डिपॉझिट मात्र जप्त होता. त्यामुळे पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी आहे पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं असेल जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावं, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांचा बेनिफिट होण्याचा चान्सेस तेवढेच जास्त आहेत. आणि इथे देखील विद्यार्थ्यांनी काळजी काय घ्यायची की आपल्याला नंबर लागल्यानंतर ऍडमिशन घ्यावंच लागतं. रजिस्ट्रेशन कोण करावं हे देखील मी ऑलरेडी क्लिअर केलं, आपल्या ग्रुपमध्ये मी मेसेज करतो. अशीच महत्त्वाचे व्हिडिओज बनवण्यासाठी आपलं व्हायब्रंट ॲडमिशन गायडन्स आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. काही अडचणी असतील कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा, त्यावर नवीन व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे मित्रांनो. Thank you so much.